नमस्कार मित्रांनो, मी RR Chande आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, नेट आयकॉन आता काय झालं, एवढ्यामध्ये काही सुविधा मोबाईलमध्ये आपल्याला उपलब्ध ऑलरेडी मिळत नाहीत. तर पहिले आपल्याला नेटचं जे स्पीड आहे त्याचं आयकॉन आपल्याला आयकॉन किंवा ते किती स्पीड असते ते आपल्याला दिसायचं, पण आता ते बंद झालेलं आहे. स्पीड आपल्याला दाखवत नाही. आता आपल्याला नेट आयकॉन आपल्या मोबाईलवर चालू करायचं आहे. आपल्याला नेट स्पीड पाहायची आहे. आता नेट स्पीड का पाहायची आहे? एखाद्या वेळेस कसं होतं, एखादा आपल्याला काही व्हिडिओ डाउनलोड करायचा आहे, इमेज आपल्याला डाउनलोड करायची आहे, काही ॲप डाउनलोड करायचे आहे. अशा वेळेस काय होते की खूप वेळ लागतो. हा वेळ का लागतो की नेट स्पीडमुळे. आणि आपल्याला असं वाटते की आपल्या मोबाईलमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, की डाटा संपलेला आहे आपल्या मोबाईलचा, असं खूप काही समस्या आपल्याला इथे जाणवत असतात. पण नेट स्पीड जर आपल्याला माहीत असलं की आपण कारण एक्झॅक्टली जाणू शकतो की नेट स्पीडमुळे आपल्या या समस्या निर्माण होत आहे. तर मित्रांनो, हे कसं सुरू करायचं हे जाणून घेऊया. याकरता आपल्याला सेटिंगमध्ये जायचं आहे आणि सेटिंगमध्ये गेल्यानंतर बघा, इथे मी सेटिंगमध्ये जातो. सेटिंगमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे सर्च आहे, त्या सर्चमध्ये स्पीड असं टाईप करायचं आहे. SP speed असं टाईप केलं की इथे बघा तुम्हाला अशा प्रकारचे इथं विविध पर्याय येतील. मग आपल्याला इथं काय करायचं आहे, इथे आता तुमच्या इथे कसं माहीत आहे का, तुम्ही सेटिंगमध्ये गेल्यानंतर शो कनेक्शन स्पीड येईल, नेट स्पीड येईल, इंटरनेट स्पीड येईल, शो कनेक्शन म्हणजे अशा प्रकारे विविध पर्याय येईल. म्हणजे मी माझ्या मोबाईलमध्ये येते असे पर्याय येणार नाही. कसे पर्याय येतील तुम्हाला? Show connection speed, net speed, internet speed. आता इथे आपल्याला तुमच्या मोबाईलमध्ये शो कनेक्शन स्पीड आलं त्यावर क्लिक करायचं आहे. आता माझ्या इथं शो रिअल टाईम नेटवर्क हे येत आहे, मी यावर क्लिक करतो आणि इथे बघा जे आयकॉन आहे, बघा इथे जे आयकॉन आहे शो कनेक्शन स्पीड, इथे बघा show real time network speed आहे. आता बघा इथे मी माझा ऑलरेडी चालू आहे, मी आता ऑफ करतो. बघा इथे गायब झालं. बघा वर इथे आयकॉन होतं ते गायब झालं. Show real time network speed हे आयकॉन आपल्याला चालू करायचं आहे. बघा इथे वर बघा, मी जर वर बघलं इथे 4Gच्या बाजूला बघा, तेव्हा मी बंद केलं आयकॉन गायब होते आणि मी चालू केलं तर आयकॉन येते. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही हे आयकॉन इथे सेट करू शकता. आता तुम्हाला याचा फायदा काय होते याच्या पहिले सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे ज्या आयकॉनची जी स्पीड आहे तुम्ही इथे पाहू शकता. तर मित्रांनो, असे अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत आपल्याला माहीत असायला हव्या आणि इतरांनासुद्धा कळाव्या, त्याकरता या जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि याचा फायदा तुम्ही घ्या. धन्यवाद.